आषाढीनिमित्त लॉयन्स क्लब मिडटाऊनतर्फे दिंडी. डॉक्टर रमेश नारलावार यांच्या पुढाकाराने नांदेड शहरातून निघालेल्या माऊली दिंडी शोभायात्रेचे लायन्स क्लब नांदेड मिडटाऊनच्या वतीने महावीर चौक पंचवटी हनुमान मंदिरासमोर माजी राज्यमंत्री डी. पी. सावंत यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून डॉक्टर नारलावार यांचा सत्कार करण्यात आला. या दिंडीत लायन्स मिडटाऊनचे सदस्य हरिनामाचा गजर करत सहभागी झाले होते. श्री संत नामदेव महाराज मंदिरापासून निघालेल्या दिंडीतील भाविकांनी महावीर चौकातील पंचवटी हनुमान मंदिराशेजारी लायन्स ऑफ नांदेड मिडटाऊनच्या वतीने प्रसादाचे वाटप केले.
दरवर्षीप्रमाणे प्रतिपुंडपूर भव्य माऊली दिंडी आपण काढलेली आहे. हे चौथं वर्ष आहे. यामध्ये यावर्षी भाविकांचा अतिप्रचंड उत्साह, आम्हाला जो अपेक्षित तो आम्हाला मिळालेला आहे. आम्ही पण माऊलीच्या या कृपा आशीर्वादानं भारावून गेलेलो आहोत. आमच्यातर्फे पण आम्ही बरीच नवीन काही सोयी केल्या होत्या, नवीन काही गोष्टी सुरुवात केल्या होत्या. पालखी यावर्षी पहिल्यांदाच आहे. त्यानंतर यावर्षी रिंगणामध्ये जे आहे ड्रेस कोडमध्ये महिलांनी भजन गायलेलं आहे. बाहेर गावून 50 मुलांचा टाळकरी संच आपण मागवलेला आहे. त्याच्यामुळं त्यांचाही जो आनंद आहे भावगीतांचा, तो सगळ्यांना घ्यायला मिळतोय. अशा प्रकारे आपण पाहतच आहात की भव्य आणि ज्याला म्हणतो आपण स्वतःहून सगळेजण याच्यामध्ये सामील झालेले आहेत. हे पाहून आम्हालाही खूप आनंद होत आहे. एवढंच मला म्हणावं वाटतं, माऊलीचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहिला तर या दिंडीला अजून मोठं मोठं भव्य स्वरूप देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. जय श्रीराम.